बारामतीकरांचा निरोप घेऊन जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा इंदापूर तालुक्यातील सणसर गावामध्ये रविवारी दाखल झाला. तत्पूर्वीच इंदापूर तालुक्याच्या आणि बारामती तालुक्याच्या भवानीनगर येथील सीमारेषेवर आमदार dattatray bharane यांनी पालखी रथाचं सारथ्य करीत या सोहळ्याचं स्वागत केलं. याचवेळी आमदार dattatray bharane यांनी फुगडीचा फेर देखील धरला. हा सोहळा सणसरमध्ये विसावल्यानंतर आज अंथुर्णे येथील मुक्कामासाठी मार्गस्थ होणार आहे. या दरम्यान बिनवाडीमध्ये अश्वाचं पहिलं रिंगण पार पडणार आहे.